सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. खोट्या शपथा घेणाऱ्या दोन्ही आमदारांना जनता घरी बसवेल- तमनगौडा रवी पाटील. पडळकरांना स्वतःच्या तालुक्यात दूध संघ चालवता आला नाही, म्हणे उमदी येथे एमआयडीसी सुरू करून जनतेच्या हाताला काम देऊ. आज जत येथे अपक्ष उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांच्या प्रचारार्थ जत येथील गांधी चौक येथे जाहीर सभेचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना रवी पाटील म्हणाले की आमदार सावंत व आमदार पडळकर या दोघांनीही खोटी शपथ घेऊन तालुक्यातील जनतेची दिशाभूल केली आहे, पण जतची स्वाभिमानी जनता या दोन्ही आमदारांना कधीही माफ करणार नाही. तसेच तालुक्यातील स्वाभिमानी जनता माझ्या पाठीशी आहे, म्हणून माझा विजय निश्चित आहे, असे रवी पाटील म्हणाले.
जत शहरातील सर्व व्यापाऱ्यांच्या संरक्षणासाठी आहे, जतमधील कष्टकऱ्यांसाठी आहे, बेरोजगारांसाठी आहे, या ठिकाणी चांगल्या अधिकारी वर्गांसाठी आहे. माझ्या उमेदवारी जत तालुक्यातील सर्व घटकांचं एक संरक्षणासाठी उमेदवार आहे म्हणून सांगतो. आज या ठिकाणी मी खूप वेळ घेत नाही, अजून साहेब बोलणार आहे आणि स्वामीजी बोलणार आहे. माझ्या विरोधात दोन आमदार लढतायत. एक आमदार आहे विक्रम सावंत, त्यांनी दोघंही आमदार खोटी शपथ खाल्लेले आहेत. मित्रांनो, सगळ्यांनी लक्ष द्या. विक्रम सावंतने काय केलं, मला पाच वर्षामध्ये मला निवडून निवडून द्या, तीन वर्षाच्या आत मी जत तालुक्यातील प्रत्येक गावात जर पाणी फिरवलं नाही तर मी राजीनामा देतो म्हणून विक्रम सावंतने सांगितलेलं होतं. त्यांनी राजीनामाही दिला नाही, त्यांनी शब्द खोटे शपथ खाल्लेले आहेत. आणि दुसऱ्या पडळकरांनी बिरोबाचे मंदिरामध्ये भारतीय जनता पक्षाने दहा धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही तर माझ्या घरात कुणी उभा राहिला तर भारतीय जनता पक्षाला अजिबात मतदान करायचं नाही म्हणून त्यांनी शपथ खाल्लेली आहे. पडळकरांनी बिरोबाच्या मंदिरमध्ये शपथ खाल्ली आणि विक्रम सावंतनी जतच्या मंदिरामध्ये शपथ खाल्लेली आहे. जतचे यल्लामाई आणि चिनगी भाषाच्या या पांढरीमध्ये शपथ खाल्लेल्या आहे. अत्यंत निष्क्रिय त्यांच्या पाच वर्षाच्या विक्रम सावंतच्या कारकीर्द अत्यंत निष्क्रिय गेलेले आहेत. मित्रांनो, आज सांगतो, त्यांच्या प्रचारासाठी आज कडेगाव पलूसमधनं सगळे स्टाफ आहेत, प्रत्येक गावात सगळे स्टाफ फिरतायत. स्वाभिमानी कार्यकर्ता नाहीये, आज मतदार त्यांना स्वीकारायला तयार नाहीये. आमच्या मागा पन्नास वर्षाचं राजकारणामधलं ऐंशी वर्षाचं वाघ आमच्या पाठीमागं आहे. या ठिकाणी प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता आमच्या पाठीमागं आहे. प्रत्येक गावगाड्यातील कार्यकर्ते, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक माझ्या पाठीमागं आहे. ते स्वाभिमान जतचं जीवन ठेवण्यासाठी त्यांनी शपथ खाल्लेल्या आहेत माझ्या पाठीमागं. आणि पडळकरांच्या पाठीमागं तुम्हाला माहिती आहे, विटा, खानापूर, पंढरपूर, सांगोला, सोलापूरचे लोक इथं प्रचाराला आहेत.
या ठिकाणी मला जतच्या जनतेला नम्र विनंती करायचं आहे. या ठिकाणी बरेच वक्त्यांनी बोललेले आहेत, पडळकरांनी आणि उदय सामंत उद्योग मंत्र्यांनी दोघे येऊन खोटे शपथा खाल्लेल्या आहेत मलकारशीच्या उंदीमध्ये. त्यांनी सांगितलंय दोन हजार एकरामध्ये एम I D C काढतो, पन्नास हजार लोकांना रोजगार देतो. पडळकर आमदार होऊन तीस तीन वर्ष झालेले आहे. तीन वर्षामध्ये पडळकरांनी एक पिठाची चक्की अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलंय म्हणून इथं या ठिकाणी सांगावं. एक पिठाची चक्की एम I D C तर लांब आहे, मी मी त्यांच्यावर टीका करत नाही. एक त्यांच्या एक दुधाचा उद्योग होता, तेही बंद पाडलं. त्यांच्या तालुक्यात एक दूध संघ चालवण्याची ऐपत त्यांच्याकडे नाही, एक चांगला अंगणवाडी चालवायची ऐपत नाही, आणि जत तालुक्यात येऊन दोन हजार एकरची एम I D C, पन्नास हजार लोकांना रोजगार, ही किती खोटं बोलायचं. आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये कुठल्याही गावात त्यांच्या मतदार यादीत नाव नाही. उद्या वीस तारखेला तुम्ही जत शहरातले लोक जत शहरात मतदान करता, माडगावचे लोक माडगावमध्ये, बिळूरचे लोक बिळूरमध्ये, गोपीचंद पडळकर झरेमध्ये जाऊन मतदान करणार आहे. असल्या माणसाच्या पाठीमागं जतकरांनो तुम्हाला हातापाया पडतो, साष्टांग नमस्कार करतो. जतचे स्वाभिमान जिवंत ठेवायचं असेल तर साहेबांच्या नेतृत्वाखाली मला अपक्ष उमेदवार म्हणून निवडून द्या. पाच वर्ष नाही, आयुष्यभर तुमच्या सेवा करतो आणि जिल्हा.